संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या शिवारवाडी परिसरात मंगळवार दिनांक 7 मे रोजी दिवसाढवळ्या घराच्या गेटची दोन कुलपे तोडून चोरीचा प्रयत्न झाला. मात्र काहीही न सापडल्याने चोरट्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अधिक माहिती अशी की काशीनाथ गंगाधर आहेर हे आपल्या कुटुंबासोबत शिवारवाडी परिसरात राहत आहेत. दुपारी 3 वाजेच्या दरम्यान ते घराच्या गेटला दोन कुलुपे लावून शेतीला पाणी देण्यासाठी गेले होते. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांचे भाऊ घरी आले असता त्यांना दरवाजाचे दोनही कुलपे लोखंडी पट्टीसह तोडलेले दिसले. याबाबत त्यांनी आहेर यांना माहिती दिली असता तेही तातडीने घरी आले व पाहणी केली. चोरटे गेटची दोन कुलपे तोडून आत गेले. त्यानंतर चोरट्यांनी घराचा आतील दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला होता. तो तुटला नाही. त्यामुळे वरती असलेल्या बेडरूममध्ये जाऊन चोरट्यांनी उचकापाचक केली. मात्र तिथे काहीही सामान नसल्याने चोरट्यांवर रिकाम्या हाताने परतण्याची वेळ आली. दरम्यान पठार भागात चोऱ्यांचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू असून शेतकऱ्यांच्या केबल, मोटर, स्टार्टर चोरी जाण्याचेही प्रमाण वाढले आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी हतबल झालेत. पठार भाग चोरट्यांना आंदण दिल्यासारखीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोडमध्ये येऊन चोरट्यांचा बंदोबस्त करावा व सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.